कुपवाड शहरातील विस्तारित भागात असणाऱ्या राजाराम बापू हाऊसिंग सोसायटी आणि लोकनायक मागासवर्गीय सोसायटीच्या परिसरातील नागरिकांनी मोर्चा काढला. कुपवाड शहरातील राजाराम बापू हाऊसिंग सोसायटी आणि लोकमान्य मागासवर्गीय सोसायटीमधील नागरिकांना महापालिकेने मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवले आहे. त्यांच्या निषेधार्थ महापालिकेच्या कुपवाड विभागीय कार्यालयावर मोर्चा काढून ड्रेनेज आणि पिण्याच्या पाण्याची सोय तातडीने करण्याची मागणी करण्यात आली. सध्या पावसाळा असल्याने डासांचे साम्राज्य पसरले आहे. वारंवार मागणी करूनही औषधाची फवारणी केली जात नाही. यासह मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. निवेदन देतेवेळी नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करून महापालिकेचा परिसर दणाणून सोडला. या मोर्चाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे महापालिका क्षेत्र अध्यक्ष नितीन सोनवणे यांनी केले. सुविधा देण्यात आल्या नाहीत तर पुन्हा आंदोलनाचा इशारा सोनवणे यांनी दिला. मोर्चात मोहन साबळे, नझीर झारी, गौतम भगत, संजय पुजारी, आयुब पटेल, सचिन इनामदार, पद्मावती सरवदे, दीपक कांबळे, अनिल सावंत, रोहित वाघमारे, प्रसिद्ध सरवदे, उमेश धोत्रे, निरंजन धुमाळे, सीमा धेंडे, रंजना पाटील, नूरजा मुजावर, योगेश पवार यांच्यासह वंचित आघाडीचे पदाधिकारी, दोन्ही सोसायटीमधील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आम्ही महानगरपालिका प्रशासनाला राजाराम बापू हाऊसिंग सोसायटी व लोकनायक हाऊसिंग सोसायटीच्या वतीने मुख्यतः निवेदन देत आहोत आणि त्यांना एवढीच जाणीव करून देत आहोत की गेले 20 वर्ष तुम्ही त्या भागातला महसूल गोळा करताय, पण ह्या लोकांना अगदी जीवनावश्यक असणारं प्यायला स्वच्छ पाणी आपण देत नाही आहेत त्या. आणि तसंच तिथं निचरा होण्यासाठी ज्या गटारीची सोय केली पाहिजे, पाणी निचरा होण्यासाठी ड्रेनेजची व्यवस्था केली पाहिजे आणि रस्ते केले पाहिजेत, ह्यातल्या कुठल्याही सुविधा तिथं तुम्ही देत नाहीत. किंवा आरोग्याच्या दृष्टीने पावसाळा आहे, फवारण्या केल्या पाहिजेत, या कुठल्याही गोष्टी आपण देत नाहीत. गेल्या 15 दिवसापूर्वी आपल्या स्मृती मॅडमांना आम्ही हे निवेदन दिलं होतं, पण तरी पण तुम्ही कुठल्याही प्रकारची दखल न घेता आत्तापर्यंत कुठलीच कारवाई केली नाही. याचाच अर्थ आम्हाला असं दिसते की एकंदरीत गोरगरीब आणि दीनदलित मुस्लिम समाजाचा जो वर्ग आहे किंवा जो भाग आहे तिथं जाणीवपूर्वक महानगर प्रशासनातर्फे हे केलं जातं.